राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, नवरात्री येत आहे आणि नवरात्रीची सजावट पण झालेली आहे. बघा किती छान प्रकारे केलेलं आहे नवरात्री सजावट. आपल्या इथं देवीचं मंदिर आहे आंबा माताचं, तिथं दरवर्षी असते, यावर्षी पण केलेलं आहे, इतकं छान केलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मूळ मुद्दा असा होता की हे माळा दिसतात का तुम माझ्या हातात तुम्हाला, तर हे इथं ते लाईटवाल्यांनी ही जागा आहे का, ही जागा इथं त्यांनी सोडल्या होत्या इथं जमीनवर. इथे या माळा अजून काय काय होतं माहीत नाही. तर एक मावशी आहेत, एक म्हातारी आहेत, थोडे वयस्कर आहेत, तर त्या दररोज येतात जातात, म्हणजे कामाला जातात सकाळी आणि दहा अकराच्या दरम्यान जातात. तर ते असं रोडवर जातात, आपल्या इथं काय त्यांचा संबंध नाही. पण त्यांनी असा विषय केला की आज इथे माळा होत्या आणि अजून काय काय होतं मला माहीत नाही, पण त्यांनी उचललं, त्यांच्या पिशवी भरलं का दुसरं काय होतं माहीत नाही. माळा दोन तिथं पडल्या होत्या आणि मी तिकडून असं येत होतो, मला भाजीवाल्याकडे जायचं होतं, आपल्या इथे भाजीवाला आहे तिकडे जायचं होतं भाजीवाल्याकडं. तर मी आलो असं बाहेरून, आतून आलो बाहेर असं, आणि त्या मावशी काय ते मला पिशवी भरताना असं दिसलं आणि ते पिशवी ती माळा खालीच पडल्या होत्या. मी विचार केला, अरे या मावशी काय भरत असतील आणि या माळा काय त्यांनी सोडल्या असतील खाली. मग त्यांनी भरलं काहीतरी वाटतं आणि गेल्या पुढं, ह्या माळा तसंच तिथं पडल्या होत्या. मी त्या माळा उचलल्या, म्हटलं याला लाईटवाल्यांना डोकं आहे का नाही, काय असं विसरून गेलेत. त्या दिवशी तार पण विसरली होती एक दिवशी, त्याचं पण सांगतो तुम्हाला. तर तर हे घे माळा मी घेतल्या आणि आमची इथं या भागात आहे ना इथं तसं ठेवलं मी, म्हणजे बाहेरून असं ठेवलं, इकडून इथून आणि असं बाहेरून आतमध्ये ठेवलं. आणि माझं मी भाजीवाल्याकडे गेलो, ते मावशीने विचार केला, मी गेले बघितलं ती मावशी आत आली, आत आली आणि ती माळा इथने उचलल्या, दोन माळा उचलल्या आणि पिशवी भरली आणि गेली. जात होती, तिथून माझी मम्मी आली. मम्मी आली तर मम्मीने विचारलं काय मावशी काय, तर मम्मी माझी मम्मीने म्हटलं अहो काय नाही, तुमचं काय नाही घेतलं, तुमचं नाही काय घेतलं, माझं होत ठेवलं होतं मी घेतलं. तिच्या हातीच्या पिशवीत काहीतरी नारळ वगैरे फळ वगैरे काय होतं तिने दाखवलं, मी नारळ वगैरे ठेवलं होतं ते मी घेतलं. माझ्या मम्मीचा पण डोक्यात अक्षर इथं कसा ठेवलं होतं असं पण तिने विचारलं ना काय नाही. माझी मम्मी बिचारी मग ती गेली, म्हातारी गेली. मम्मी म्हटले जाऊ दे कोण असेल ठेवलं असेल काय ते, गेली. मॅडम आमच्या मम्मी बोलायला लागल्या, कोण तिची म्हातारी काय तिने नेलं काय. मॅडमने कारण की कॅमेऱ्यात बघितलं, तिने काहीतरी नेताना बघितलं नाही का, मॅडमांनी बघितलं कॅमेऱ्यात. मम्मीनं विचारलं, मम्मीला मम्मी म्हटलं काय तिने नारळ वगैरे ठेवलं होतं वाटतं असं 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 असं. त्यामध्ये मी मी आलो त्यापर्यंत, मी बघितलं मम्मी काय बोलते. मम्मीला म्हटलं, मम्मी म्हटली नारळ वगैरे ठेवलं असं तिने तर बोलत बोल. मी म्हटलं अगं मम्मी नाही, त्यांनी माळा ठेवल्या तिथे रोडवर, ते माळा ठेवल्या होत्या, तिने काय ते उचलल्या त्या दोन माळा मी आतमध्ये ठेवल्या का. मी म्हटलं नाही अरे ती आतमध्ये आलते, आतमध्ये आलते म्हणजे मी ठेवलेलं माळा न्यायला का काय तिने, बघतो तर माळा न्यायला त्यांनी उचलून.
आला का म्हटले बाईने विषय केला. मग घेतली मी सायकल भराभरा रागाभरात आणि गेलो डायरेक्ट तिकडं. म्हटलं तिकडे तर कुठले असेल दांड्या फुलं तिकडे राहत असेल म्हणून असं गेलो या मार्गाने गेलो, तू तिकडे दांड्या फुलं जातो येतो. म्हणजे मी तिथं समोरून गेलो असं म्हटलं, ओ मावशी थांबा थांबा, नाही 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 तुमचं काय नाही घेतलं, तुमचं काय नाही घेतलं, जा बाबा जा. मी म्हटलं अहो थांबा इकडे या साईडला म्हटलं, थांबवलं. म्हटलं चोरी करता का? म्हटलं चोरी कुठे केली, तुमचं नाही घेतलं, रोडवर पडलेलं घेतलं म्हटली. म्हटलं रोडवर पडलेलं मी उचलून आतमध्ये ठेवलं होतं ना, हां तुम्ही चोरी करता का असं, द्या म्हटलं इकडं, घे बाबा घे. मग ती पिशवीतून दिलं. अजून काय बघू दाखव म्हटलं तर नाही नाही अजून काय नाही म्हटली. <laughs> बघा तिने काढून दिलं, अजून काय तर काय माहीत. पण मला दोन माळा दिसल्या होत्या, मी घेऊन आलो. तिथले लोक पण होती दांड्या फुलं, ती लोक विचारत होती काय झालं क्या हुआ, का दोघ दोन जण विचारत. त्यांना म्हटलं हो आपण इधर आपली तर देवीचं काम चालू आहे, तर ते लाईटवाल्याने हो माळा विसरल्या होत्या, तर ते बघा त्या बाईने उचलून आणले, चोरी कशाला करायची ना असं जसं बोल, अशी लोकं असतात येडी बाई वगैरे असं म्हणत होती. तर म्हटलं आलो मी घरी, मॅडमना पण दाखवलं. आणि लाईटवाले पण बिचारे ते रात्रभर काम करतात, काही नाही का विसरलं असतं तर ते काय झोपत घरी गेले असतील लाईट चालू. फरक झालं तिथं बाहेर रोडवर आहे ना, तिकडं इकडं बाहेर आहे, तर तिकडे त्यांनी दोन दोन तारच्या बंडल आहेत ना मोठमोठ्या, तर त्यांनी ते विसरले होते. तर आमच्या मालकांनी मग मालक आमच्या सकाळी व्यायामाला जातात ना, तर तर मग ते उचलून त्यांनी आणून इथं इथं पार्किंगमध्ये ठेवलं. मग आम्ही पा काढून ठेवलं. मग सरांना म्हटले ते लाईटवाल्यांचं असतील दे त्यांना. तर त्या दिवशी मग काल रात्री मी दिलं त्यांना. मग त्यांना म्हटलं हो तुम तुम्ही कल तुम्ही इथे क्या, ही हिंदी बोलतात ना, तर म्हटलं त्यांना भैया तुम कल तुम्हीच येते क्या, हो बोले तुम्हारे ये को तार ले वो बंडल. हा मी मी बोललो आणि मी त्याच्यात थोडी तार घेतली होती ना, त्यांना म्हटलं मैंने इसमें से थोडी तार ली बरं का, चलेगा आपने दिया बहुत शुक्रिया, खूप दिलं ते खूप महत्त्वाचं म्हटले. मित्रांनो हे एक अनुभव होता, कुणाचं मन दुखवण्याचं नव्हतं, पण अशी लोकं असतात जगामध्ये, म्हणजे रोडवरचे उचलून नेतात. विचारावं ना एखादी गोष्ट कशी काय कुठली कुणाची काय, दिसलं की उचलून न्यायचं का, असं करू नये ना. तर मित्रांनो अशा प्रकारचा अनुभव माझ्या म्हणजे ह्याच्याही आधी घडला आहे. आमच्या इथलं काय काय एकदा तर कळशी गेली, इथले एकदा पुट्टं गे, तिथं आम्ही सामान वगैरे ठेवतो ना, तर कचरा इथं काय काय तर नेतात लोक, तर काय किती म्हणून लक्ष ठेवा ना. तर मी तर अनुभव तुम्हाला सांगितलं, कोणाचं मन दुखणं हे माझा हेतू नव्हता. नवरात्रीचे विशेष म्हणजे आपल्या इथं नवरात्रीमध्ये गरबा असतो, गाणे वगैरे असतात, दांडिया वगैरे असतात, डान्स असतं. तुम्हाला पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेन नऊ दिवसात जे काय कार्यक्रम असेल ते. देवी पण बसते वगैरे, मिरवणूक पण असते, छान छान असते. तर मित्रांनो एवढे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.